तालुक्यातील धामणगाव आवारी येथील एक घराने सध्या अनेकांचे लक्ष वेधून घेतले आहे या घराच्या छतावर उभारलेल्या गायीचा पुतळा केवळ एक शिल्प नसून कष्ट श्रद्धा आणि प्रेमाचं प्रतीक आहे गावातील रहिवासी अमोल बबन आवारी यांनी दहा वर्षापूर्वी मोठ्या मेहनतीने दूध व्यवसाय सुरू केला गाईवरच्या प्रेमामुळे आणि त्यांच्या दुधावर उभारलेल्या व्यवसायामुळे त्यांनी आर्थिक स्थिरता मिळवली गायीमुळे त्यांच्या कुटुंबाला आधार मिळाल्याने कृतज्ञतेच्या भावनेतून त्यांनी आपल्या नवीन घराच्या छतावर गायीचा पुतळा उभारण्याचा निर्णय घेतला गाय केवळ एक प्राणी नाही ती आहे संजीवनी हा संदेश देणारा हे घर गावकऱ्यांसाठी अभिमानाचा विषय ठरत आहे अमोल आवारी यांनी उभारलेला हा पुतळा त्यांच्या मेहनतीचा आणि निस्सम गायी जिवंत प्रतीक आहे गायीमुळे उभं राहिलेले हे घर गायप्रेम श्रमप्रतिष्ठा आणि श्रद्धेचं साक्षीदार म्हणून कायम प्रेरणादायी ठरेल क्रांती साठी अकोले सुनील शेनकर तुमचं नाव काय आणि गाव कुठलं अमोल अमोल नावारी राना धामणगाव तालुका जिल्हा आयल्यानंतर हे तुम्ही आता नवीन घर बांधले त्याच्यावरती जी काही गायचा जो काही पुतळा आहे तुम्ही वर ठेवला नेमकी याच्या ठेवण्याचं काय कारण आहे का तुम्ही हे आतावर केलंय साहेब साहेब सर्व काही सर्व शेतकऱ्यांनी सर्व काही दुर्द्यवसाहेब उभं केले आ, त्याच्यामुळे मला एक समाधान लावावं आणि एक माझी भावना आहे गायनविषयी त्यामुळे मी हा पुतळा स्वतः उभा केला आहे साधारण तुमचं दूध किती चालू आहे आणि किती वर्षांपासून तुमचा हा दूध व्यवसाय एक दहा बारा वर्षापासून माझा दूध व्यवसाय आहे आणि आत्ताच्या मी त्याला साधारणतः एक अडीचशे लिटर दूध रोज आहे सध्या जर दुधाच्या बाजारभावावरती जर पाहिलं तर शेतकरी कुठेतरी संकटामध्ये येतोय तरी पण तुम्ही एवढं खर्च करून हे केलंय कसं बघता नाही ठीक आहे दुधाचे बाजारभावमध्ये एक दीड वर्ष कमीच होते परंतु व्यवस्थित नियोजन या सगळ्या गोष्टी त्यांचं संगोपन व्यवस्थित करणं या सगळ्या गोष्टी करून आणि आता बाजार बी थोडे थोडे बाजारभाव सुधारलेत त्याच्यामुळं चाललं आहे बऱ्यापैकी आता थोडंसं बरं चाललं आहे ब असं शेती किती आहे तुम्हाला आणि शेती कोण करतं आणि दूधधंदा म्हणजे सगळं कुटुंबच काम करतं त्याच्यामध्ये सर असं आहे मला पाच एकर शेती मी पूर्ण ही गायंसाठीच म्हणजे शेती लावलेली आणि हा माझा मुख्य व्यवसाय म्हणजे दुय्यम व्यवसाय नसून मी आता हा स्वतः मुख्य व्यवसाय म्हणून याच्याकडे बघतोय आणि एकंदरीत माझ्या कुटुंबात आई वडील मी आणि पत्नी आणि दोन मुलं मुलं छोट्या आम्ही असे चार माणसे म्हणून त्यांचा संगोपन व्यवस्थित करतो स्वतःच्या घरातल्या माणसाप्रमाणे आम्ही त्यांना जीव लावतो